नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत सूर्याचे गोचरीचे भ्रमण आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आजचा हा दुसरा भाग. आधीच्या भागामध्ये आपण मेष ते कन्या राशीच्या जातकांची चर्चा पाहिलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण तुला ते मीन राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. ग्रहांचा राजा असलेला हा सूर्यग्रह दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी आपली सध्याची सिंह राशी सोडून कन्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर हा सूर्य आपल्या नीच राशीत म्हणजे तुळ राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि म्हणूनच हा सूर्य हा नीचाभिलाषी सूर्य म्हणून ओळखला जातो. जीवनामध्ये पदप्रतिष्ठा, मानसन्मान, आरोग्य यांची पूर्तता ही सूर्यग्रह जर बलवान असेल तर होत असते आणि हा सूर्य जर कुंडलीमध्ये प्रतिकूल स्थितीत असेल तर अशा वेळी मात्र जातकाला आरोग्यविषयक समस्या, नेत्रपीडा, त्याचबरोबर मानहानी अशासारख्या समस्यांना हे तोंड द्यावे लागते आणि म्हणून सूर्याचे गोचरीचे भ्रमण मानवी जीवन जगण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरत असते. कारण जीवनामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला स्वतःची काही ना काही ओळख निर्माण करणे हे गरजेचे असते. आज सर्वप्रथम तुला राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याची माहिती करून घेणार आहोत. तुला राशीच्या जातकांसाठी सूर्य हा लाभेश असून तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. सूर्य हा कन्या राशीत प्रवेश केल्यानंतर येथे सूर्य आणि शनीची प्रतियुती होणार आहे. ही युती अशुभ समजली जाते. तर या सूर्याचा गुरुशी केंद्रयोग होणार आहे. हा योग शुभ समजला जातो. अशी संमिश्र स्थिती असलेला हा सूर्य प्रत्येक राशीसाठी कोणते राशीफल घेऊन येणार आहे हे महत्त्वाचे ठरत असते. तूळ राशीसाठी हा कालखंड फारसा चांगला असलेला दिसत नाही. खर्चाचे प्रमाण हे वाढलेले दिसत आहे. कोर्ट कचेरीवर खर्च होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. पूर्वीपासूनच जर कोर्ट कचेरीची कामे चालू असतील तर त्यात खर्च होण्याची शक्यता दिसत आहे. प्रवास सुद्धा काळजीपूर्वक केले पाहिजेत. प्रवास सुखकारक व्यतीत होताना दिसत नाही. परदेशी व्यापार करणार असाल तर परदेशी जाण्याची इच्छा करत असाल तर त्यात सुद्धा अडचणी येण्याची शक्यता ही दिसून येत आहे. एकंदरीत सर्व तऱ्हेने काळजी घेणे तुल राशीच्या जातकांसाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, कोणत्याही प्रकारच्या अनावश्यक वादविवादापासून तुम्ही स्वतःला दूर ठेवले पाहिजे. त्याचबरोबर जोडीदाराशी सुद्धा मतभेद होण्याची शक्यता या कालखंडात दिसून येत आहे. वरिष्ठांची सुद्धा मतभेद होण्याची शक्यता ही दिसून येत आहे. स्वास्थ्याचा विचार करता मानसिक ताण हा तुम्हाला सतावू शकतो. त्याचबरोबर झोपेच्या तक्रारी म्हणजे अनिद्रा यासारख्या समस्या या तुम्हाला सतावू शकतात आणि त्यासाठी तुम्ही योगाभ्यास करणे, ध्यान करणे, जप करणे यासारख्या गोष्टींचा अवलंब करू शकता.
आणि सूर्याचे हे प्रतिकूलत्व कमी होण्यासाठी तूळ राशीच्या जातकांनी सूर्योपासना करणे हे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी दररोज किंवा नाही जमले तर किमान रविवारी तरी सूर्यार्घ्य देणे हे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर सूर्याचे प्रतिकूलत्व कमी होण्यासाठी तांबड्या वस्तूंचे दान हे तुमच्यासाठी लाभप्रद ठरताना दिसत आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा सूर्य दशमेश असून लाभभावातून म्हणजे 11व्या भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. वृश्चिक राशीसाठी हा कालखंड सर्व तऱ्हेने श्रेष्ठ असा कालखंड म्हणता येणार आहे. जुने अडकलेले पैसे हे वसूल होताना दिसत आहे. हा भाव इच्छापूर्तीचा भाव आहे, तुमच्या कामनांचा भाव आहे आणि त्यामुळे येथे सूर्य हा तुमच्यासाठी अनुकूल असलेला दिसून येतो. आर्थिक स्थिती ही सुद्धा तुमची मजबूत बनलेली दिसून येत आहे. या कालखंडात नवीन ओळखी होण्याची शक्यताही दिसून येत आहे. व्यवसायात हा कालखंड चांगला आहे आणि नवीन सौदे करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. नोकरीमध्ये वरिष्ठांचा सहयोग मिळताना दिसत आहे आणि नोकरीमध्ये प्रमोशनचे योग हे सुद्धा हा सूर्य घेऊन येत आहे. सामाजिक क्षेत्र विस्तारण्याचा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. परिवारात सुद्धा सौहार्दपूर्ण वातावरण राहणार आहे आणि स्वास्थ्याचा विचार करता वृश्चिक राशीच्या जातकांना कामामुळे कामाचा ताण वाढणार आहे. त्यासाठी तुम्ही कामाचे नियोजन करणे गरजेचे आहे आणि घरात वडिलांचा आशीर्वाद हा तुमच्यासाठी श्रेयस्कर असणार आहे. सूर्याचे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल होण्यासाठी तांब्याच्या वस्तूंचा उपयोग म्हणजे तांब्याचे पात्रातून पाणी पिणे किंवा तांबड्या रंगाचा वापर करणे, त्याचबरोबर रविवारी सूर्योपासना करणे, Aditya हृदय स्तोत्राचे पठण करणे यासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी कार्यक्षेत्रामध्ये अनुकूल असे परिणाम घडवून आणताना दिसत आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी सूर्य हा भाग्यभावाचा म्हणजे नवम भावाचा मालक असून दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे सूर्य हा दिग्बली असतो. दशम भाव हा तुमच्या कार्यक्षेत्राचा भाव आहे. तुम्ही या कालखंडात तुमच्या कामाशी काम ठेवलेले बरे, कारण हा सूर्य इथे दिग्बली जरी असला तरी तो शनीच्या दृष्टीने दृष्ट आहे. नवीन जोखीम ही सध्या स्वीकारणे नको. त्याचबरोबर वरिष्ठांची सुद्धा सलोख्याचे संबंध तुमच्यासाठी हितावह असणार आहे. नोकरीमध्ये त्रास होण्याची शक्यता हा सूर्य तुमच्यासाठी वर्तवत आहे. नोकरीमध्ये जर बदल करण्याचा विचार करत असाल तर तुर्तास तो टाळलेलाच बरा, परंतु सरकारी कार्यक्षेत्रामध्ये हा सूर्य तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. पूर्वी अडकलेली कामे ही मार्गी लागताना दिसत आहे. परिवारामध्ये सर्वांच्या मताने वागा. स्वतःचे नेतृत्व या कालखंडात उपयोगाला पडणार नाही. त्याचबरोबर जीवनसाथीचा सहयोग तुम्हाला या कालखंडात लाभताना दिसत आहे. आणि धनुराशीच्या जातकांनी सुद्धा सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल ठरण्यासाठी Aditya हृदय स्तोत्राचे पठण करणे, सूर्यार्घ्य देणे, त्याचबरोबर तांबड्या वस्तूंचे दान करणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे.
तर मकर राशीच्या जातकांसाठी सूर्य हा अष्टमेश आहे आणि तो नवम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. मकर राशीच्या जातकांना हा सूर्य भाग्याची जोड तर देणार आहेच, परंतु त्यांचे वडिलांशी फारसे पटताना दिसत नाही आणि जर पटत असेल तर वडिलांच्या स्वास्थ्याची चिंता ही तुम्हाला करावी लागणार आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा सूर्य अनुकूल असणार आहे. विशेषतः संशोधन क्षेत्रामध्ये जे काम करतात त्यांच्यासाठी हा सूर्य अनुकूल आहे आणि जे परदेशी जाऊन शिक्षण घेऊ इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा सूर्य अनुकूल आहे. त्याचबरोबर मकर राशीच्या जातकांसाठी हा सूर्य तीर्थयात्रा घडवून आणण्याचे योग सुद्धा जुळवून आणत आहे. मकर राशीच्या जातकांची जुनी अडकलेली कामे ही मार्गी लागतील आणि ती पूर्ण करण्याकडे तुम्ही भर द्यावा. नवीन संधी या सुद्धा तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहेत. परिवारामध्ये सुखदायक वातावरण असणार आहे. व्यापारी आणि भागीदारीत जे व्यवसाय करतात त्यांच्यासाठी हा सूर्य अनुकूल असणार आहे. प्रवास मात्र तुम्ही काळजीपूर्वक केला पाहिजे. घरामध्ये मंगल कार्य होताना दिसत आहेत आणि मकर राशीच्या जातकांनी सुद्धा सूर्याचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी विष्णू आराधना, विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण आणि त्याचबरोबर सूर्योपासना करणे आणि सूर्यार्घ्य देणे अशासारख्या गोष्टी त्यांच्यासाठी हितावह असणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह सप्तमेश असून अष्टम भावातून तो आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव गुप्ततेचा भाव आहे. आकस्मिक लाभ आणि हानीचा देखील हा भाव आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांनी पैशाचे व्यवहार जपून करावे. अकस्मात हानी किंवा अकस्मात लाभ असे दोन्ही योग त्यांच्यासाठी जुळून येत आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड फारसा अनुकूल नाही. नवीन गुंतवणूक ही सावधतेने केली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही तुमच्या स्वास्थ्याची काळजी घेतली पाहिजे. जुनाट दुखणी असतील तर ती या कालखंडात आपले डोके वर काढू शकतात. परिवारात सुद्धा हा सूर्य कलह निर्माण करू शकतो आणि पैतृक संपत्ती जर वाटणी होणार असेल तर त्यामध्ये वादविवाद होण्याची शक्यता ही दिसून येत आहे. त्यामुळे सामोपचाराने घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडात तुमचे गुप्त शत्रूसुद्धा सक्रिय होताना दिसत आहे. परंतु अष्टम भावातील हा सूर्य गुप्त साधना करणाऱ्यांसाठी, संशोधन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी आणि जे धार्मिक उन्नती करू इच्छितात, ध्यानधारणा करू इच्छितात अशांच्यासाठी मात्र लाभप्रद आहे. तर स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्याच्या दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी त्रासदायक असणार आहे. त्यासाठी आपले आरोग्य त्यांनी जपले पाहिजे आणि त्यासाठी गाईला गूळ खाऊ घालणे, त्याचबरोबर हिरवा चारा देणे अशासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास आरोग्य वृद्धी होण्यास ही मदत होणार आहे. त्याचबरोबर सूर्योपासना ही सुद्धा तुम्ही नित्यनेमाने करा. त्यामुळे सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे.
तर मीन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा षष्ठेश असून सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. येथे हा सूर्य भद्र महापुरुष योग जरी निर्माण करत असला तरी तो षष्ठेश असून सप्तमात आहे आणि अशा सूर्यावर शनीची दृष्टी आहे. त्यामुळे स्वतःचे आरोग्य या कालखंडात तुम्ही सांभाळले पाहिजे. दाम्पत्य जीवनामध्ये सुद्धा हा सूर्य फारसा अनुकूल म्हणता येणार नाही. विनाकारण वितंडवाद होण्याची शक्यता ही दिसून येत आहे आणि त्यासाठी सामंजस्य ठेवणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड फारसा अनुकूल म्हणता येणार नाही. या कालखंडात तुम्ही काहीसे हट्टी बनलेले दिसून येणार आहात. तुमच्या अहंकारात सुद्धा हा सूर्य वाढ करताना दिसत आहे आणि म्हणून प्रत्येक कामात तुम्ही सावधानता बाळगली पाहिजे. भागीदारीमध्ये जर व्यवसाय करत असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल नाही. जर करणारच असाल तर कागदपत्रांची योग्य ती पूर्तता ही सुद्धा तुमच्याकडून झाली पाहिजे. या कालखंडात इतरांना बरोबर घेऊन शक्यतो काम करा. एकटे काम करणे तुमच्यासाठी हितावह असलेले दिसून येत नाही आणि खर्च हे सुद्धा होताना दिसून येत आहेत. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे आरोग्यसुद्धा या कालखंडात सांभाळावे लागणार आहे. परिवारामध्ये तुमचं योगदान असूनही तुम्हाला योग्य तो मान मिळताना दिसत नाही आणि म्हणून मीन राशीच्या जातकांनी सुद्धा या कालखंडामध्ये सूर्योपासना आवर्जून करणे हे गरजेचे आहे. आणि आरोग्यासाठी रविवारी शक्यतो मिठाचा जर त्याग केला तर सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण सूर्याचे गोचरीचे भ्रमण आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा प्रभाव या शृंखलेत आज तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी सूर्याचे गोचर भ्रमण हे पाहिलेले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, ज्यायोगे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स सर्वात आधी पोहोचतील. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.